इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास, भाग 1, पाठ क्रमांक 3, साठवण पाण्याची. प्रस्तुती श्रीमती ज्योती लीलाधर राणे, जिल्हा परिषद केंद्र शाळा विदगाव, तालुका जिल्हा जळगाव. मुलांनो, हे करून पहा. अंगणात दगड व मातीची छोटी टेकडी तयार करा. या टेकडीवर झारीने पाणी ओता. जणू काही या टेकडीवर पाऊस पडत आहे. पाणी टेकडीवरून कसे वाहते याचे या मुद्द्यांच्या आधारे निरीक्षण करा. पाणी कोठून कोठे वाहते? जास्त उतारावर पाणी कसे वाहते? कमी उतारावर पाणी कसे वाहते? दगडांमुळे अडथळा येतो का? तेथे काय होते? कोणत्या भागात तळी तयार होतात? पाणी वाहण्याची दिशा कधी बदलते? आता टेकडीवर पाणी ओतायचे थांबवा आणि पुन्हा या मुद्द्यांच्या आधारे निरीक्षण करा. पाणी ओतायचे थांबल्यावर टेकडी चटकन का वाळली? ओली टेकडी वाळायला किती वेळ लागला? टेकडीचा कोणता भाग लवकर वाळला? कोणत्या भागाला वाळायला वेळ लागला? वाळायला वेळ लागण्यामागचे कारण काय? जुने जलसाठे. आपल्या राज्यात जुन्या काळात पाणी साठवण्याच्या अनेक पद्धती होत्या. आता त्यांचा फारसा वापर होत नाही, मात्र त्यांचे अवशेष सर्व भागात पाहायला मिळतात. त्यातील काही खूपच सुंदर आहेत. काही जलसाठ्यांचे पाणी कधीच आटत नाही. जुन्या जलसाठ्यांच्या पद्धती. विहीर, किल्ल्यांवरचे तलाव व टाक्या, आड, नदी व बंधारा, जुने तलाव, जुने हौद. आता आपण जुन्या जलसाठ्यांच्या पद्धती पाहूया. यातील पहिली पद्धत म्हणजे विहीर. पावसाचे काही पाणी जमिनीत मुरते, ते मिळवण्यासाठी विहीर खणली जाते आणि विहिरीत पाणी साठवल्यानंतर या पाण्याचा उपयोग आपण आपल्या कामात, शेतीसाठी अनेक ठिकाणी करतो.
जुन्या जलसाठ्याची दुसरी पद्धत किल्ल्यांवरचे तलाव व टाक्या. पूर्वी किल्ल्यांवर लोक राहायचे, त्यांनाही पाण्याची गरज होती. किल्ल्यांवर तलाव असायचे, त्याचबरोबर दगडात खणलेली पाण्याची टाकी असायची. जुन्या जलसाठ्याची तिसरी पद्धत म्हणजे आड. पिण्याचे पाणी मिळवण्यासाठी पूर्वी आड खणले जायचे. त्यांचा घेर कमी असतो. दोरीला बांधलेले भांडे, त्याला पोहरा असे म्हणतात. ते भांडे टाकून त्यातून पाणी काढले जायचे. सांगली जिल्ह्यात आटपाडी हे गाव आहे. या गावात पूर्वी प्रत्येक वाड्यात आड होते. या आडांना वर्षभर पाणी असायचे. पुढे या गावाला नळाने पाणी पुरवले जाऊ लागले. त्यानंतर आडांचा वापर बंद झाला, ते बुजवले गेले. आता या गावात खूपच कमी आड उरले आहेत. अनेक गावांमध्ये असे झाले आहे. आपल्या परिसरातील भागांमध्ये देखील पूर्वी आड होते, परंतु आता बरेचसे आड हे बुजले गेले आहे. जुन्या जलसाठ्याची चौथी पद्धत म्हणजे नदी व बंधारा. नदीचे पाणी अडवण्यासाठी नदीवर दगड किंवा मातीचे बांध किंवा बंधारे बांधले जातात. जुन्या जलसाठ्याची पाचवी पद्धती म्हणजे जुने तलाव. कमी पावसाच्या भागात किंवा मोठी नदी नसलेल्या भागात पूर्वी तलाव बांधले जायचे. बहुतांश तलाव बांधण्यासाठी दगड व चुना वापरला जायचा. बघा, समोरील चित्रात नाशिक जिल्ह्यातील चांदवड येथील एक तलाव दाखवलेला आहे. तुमच्या परिसरात देखील आहे का मुलांनो असा तलाव? जुन्या जलसाठ्याची सहावी पद्धत म्हणजे जुने हौद. पूर्वीच्या काळात पाणी साठवण्यासाठी हौद वापरले जायचे. मुख्यतः जुन्या काळातील मोठ्या शहरांमध्ये असे हौद आहे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे औरंगाबाद शहरातील हौद.
सावनी आणि अमेय यांच्या घरी नळाने पाणी येते. त्यामुळे आता जुन्या काळापासून वापरल्या जाणाऱ्या घरातील आडाचे पाणी वापरले जात नाही. या कारणाने आजी फार नाराज झाली आहे. सावनी आणि अमेय पिण्याशिवाय आडाचे पाणी कशासाठी वापरू शकतील? त्यांनी काय करावे सांगा बरं. पाणी साठवण्याच्या नव्या व्यवस्था म्हणजे धरण आणि विंधन विहीर. पाणी साठवण्याच्या नव्या व्यवस्थेतील पहिली व्यवस्था म्हणजे धरण. पाणी साठवण्याच्या नव्या व्यवस्थेपैकी प्रमुख म्हणजे धरण. जास्त पाण्यामुळे जास्त शेती पिकवता येऊ लागली. धरणामुळे कारखाने उभे राहिले आणि वीज निर्मिती करणे शक्य झाले. महाराष्ट्रात जायकवाडी, कोयना, उजनी, येलदरी अशी अनेक मोठी धरणे आहेत. पाणी साठवण्याच्या नव्या व्यवस्थांपैकी दुसरी व्यवस्था म्हणजे विंधन विहीर. जमिनीतील पाणी वापरता यावे यासाठी पूर्वी विहिरी किंवा आड खणले जायचे, पण त्यामुळे जास्त खोल असलेले पाणी वापरता यायचे नाही. विजेचा वापर सुरू झाल्यापासून पंपाद्वारे खूप खोलवरचे पाणी उपसणे शक्य झाले. त्यासाठी विंधन विहिरी म्हणजेच बोरवेल खणल्या जाऊ लागल्या. या खूप खोल असतात, पण त्यांचा घेर मात्र फार लहान असतो. समोरील चित्रात आपल्याला पाणपोई दिसत आहे. घराबाहेर पडलेल्या लोकांना तहान लागल्यावर पिण्यासाठी पाणी लागते. यासाठी काही ठिकाणी रांजण अथवा माठ पाण्याने भरून पाणी पिण्याची सोय केली जाते. ती पाणपोई होय. पाणपोईच्या पाण्यासाठी मोबदला घेतला जात नाही. काही व्यक्ती किंवा संस्था अशा पाणपोई सुरू करतात. त्यामुळे लोकांची पिण्याच्या पाण्याची सोय चांगल्या प्रकारे होते. विशेषतः उन्हाळ्यात पाणपोईचा उपयोग मोठ्या प्रमाणात होतो.
आपण काय शिकलो? पाणी साठवण्याच्या पारंपरिक पद्धती, उदाहरणार्थ विहीर, आड, किल्ल्यांवरील तलाव व टाक्या, नदीचे बांध, जुने हौद व तलाव. पाणी साठवण्याच्या सध्याच्या पद्धती, उदाहरणार्थ विंधन विहीर, धरण. पाण्याचा काटकसरीने वापर करावा. नेहमी लक्षात ठेवा, पाणी ही नैसर्गिक संपत्ती आहे. त्याचा वापर सर्वच सजीव करतात. याचे भान ठेवून पाण्याचा वापर केला पाहिजे. पुढील नवीन व्हिडिओज करता व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनावर क्लिक करा. धन्यवाद.